नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून मराठी हेल्थ टिप्स, आजच्या आरोग्यविषयक टिप्स याविषयी माहिती जाणून घेऊया. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये मुळ्याच्या भाजीचे फायदे. 1. पचनसंस्था सुधारते. 2. रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. 3. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. 4. भूक नियंत्रित करून वजन कमी करण्यास मदत होते. 5. त्वचा उजळ करण्याचे काम करते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये अननस खाण्याचे फायदे. 1. अपचनाची समस्या दूर करते. 2. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. 3. त्वचेचे आरोग्य सुधारते. 4. वजन कमी करण्यास मदत होते. 5. वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये जेवणानंतर ताक पिण्याचे फायदे. 1. जेवणानंतर पचनास मदत होते. 2. शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढते. 3. ॲसिडिटी आणि पोटात जळजळ होण्याची समस्या कमी होते. 4. त्वचा हायड्रेटेड आणि निरोगी ठेवते. 5. हाडे मजबूत होण्यास मदत होते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये कारलं खाण्याचे फायदे. 1. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. 2. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. 3. पचनास मदत करते. 4. त्वचेच्या आरोग्यास प्रोत्साहन देते. 5. यकृताच्या आरोग्यास समर्थन देते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये मेथीचे दाणे पाण्यात उकळवून पिण्याचे फायदे. 1. रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. 2. आरोग्य सुधारण्यास मदत होते. 3. भूक नियंत्रित करून वजन कमी करण्यास मदत होते. 4. मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यात मदत करते. 5. त्वचेवर चमक आणते आणि केस हे मजबूत होतात. आजच्या आरोग्य टिप्समध्ये लसूण खाण्याचे फायदे. 1. आतडे स्वच्छ करण्यास मदत करते. 2. रक्तप्रवाह सुधारण्यात मदत करते. 3. शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. 4. कर्करोगाच्या पेशीची वाढ रोखण्यास मदत होते. 5. श्वासाची दुर्गंधी कमी करण्यात मदत होऊ शकते.
आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये कांदा खाण्याचे फायदे. 1. सांधेदुखीपासून आराम मिळतो. 2. पचन प्रक्रिया सुधारते. 3. केस गळणे कमी होते. 4. हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. 5. शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये लेमन टी पिण्याचे फायदे. 1. पचनसंस्था सुधारते. 2. रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. 3. सर्दी आणि खोकला प्रतिबंधित करते. 4. अतिरिक्त चरबी घटवण्यासाठी फायदेशीर ठरते. 5. त्वचेला चमकदार बनवण्यात मदत होते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये कच्च्या केळ्याची भाजी खाण्याचे फायदे. 1. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. 2. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. 3. हाडे मजबूत होण्यास मदत होते. 4. त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवते. 5. रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी मदत करते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये संत्री खाण्याचे फायदे. 1. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. 2. त्वचेवरील वयाचा प्रभाव दिसत नाही. 3. डोळ्यांची शक्ती वाढते. 4. हृदयविकाराचा धोका दूर होतो. 5. पचनक्रियेसाठी फायदेशीर. 6. सांधेदुखीपासून आराम मिळतो. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये आवळा खाण्याचे फायदे. 1. कोलेजन वाढते. 2. केस गळती कमी होते. 3. टाळूसाठी फायदेशीर. 4. केस आणि त्वचा तरुण राहते. 5. मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन सी मिळते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये सैंधव मिठाचे फायदे. 1. पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. 2. शरीरातील पाण्याची पातळी योग्य राखण्यास मदत होते. 3. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. 4. सामान्य रक्तदाब राखण्यास मदत होते. 5. हाडे आणि सांधे यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये काळी द्राक्षे खाण्याचे फायदे. 1. हृदयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो. 2. पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत होते. 3. सुरकुत्या कमी करून त्वचा उजळण्यास मदत होते. 4. शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. 5. डोळ्याचे आरोग्य राखण्यास मदत होते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये टोमॅटो सूप पिण्याचे फायदे. 1. मेंदूला तंदुरुस्त ठेवते. 2. मधुमेह नियंत्रणात राहतो. 3. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. 4. हाडे मजबूत करते. 5. ॲनिमियापासून बचाव करते.
आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये आयोडीनचे आरोग्यविषयक फायदे. 1. थायरॉईड हार्मोन्स निर्मितीसाठी आवश्यक. 2. मानसिक विकास सुधारतो. 3. शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत होते. 4. हार्मोनल संतुलन राखण्यासाठी उपयुक्त. 5. त्वचेच्या समस्या कमी करण्यास मदत करू शकते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये मधाचे सेवन करण्याचे फायदे. 1. शरीराला ताजेपणा आणि ऊर्जा प्रदान करते. 2. पचनसंस्था सुधारते. 3. रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. 4. त्वचा मऊ आणि चमकदार ठेवते. 5. सर्दी आणि खोकल्यापासून आराम मिळण्यास मदत होते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये बाजरीची भाकरी खाण्याचे फायदे. 1. रक्तदाब नियंत्रित करते. 2. पचन सुधारते. 3. हाडे मजबूत करते. 4. शरीराला ताजेपणा आणि ऊर्जा प्रदान करते. 5. ग्लुटेनमुक्त असल्याने ती ग्लुटेन ॲलर्जी असलेल्या लोकांसाठी योग्य अशी आहे. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये मटार म्हणजेच वाटाणे खाण्याचे फायदे. 1. पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत होते. 2. हृदयविकाराचा धोका कमी होतो. 3. वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते. 4. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. 5. हाडे मजबूत करते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये मोड आलेले मूग खाण्याचे फायदे. 1. ब्लड ग्लुकोज कमी करण्यास मदत करते. 2. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. 3. पचनक्रिया चांगली राहण्यास मदत करते. 4. तजेलदार त्वचेसाठी उपयोगी ठरते. 5. पोटदुखीपासून आराम मिळतो. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये साबुदाणा खाण्याचे फायदे. 1. शरीर सुडौल राहते. 2. हाडे मजबूत करण्यास मदत होते. 3. रक्तदाब नियंत्रित करते. 4. मेंदूला शक्ती मिळते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये भुईमुगाच्या शेंगा खाण्याचे फायदे. 1. अधिक प्रमाणात प्रोटीन मिळते. 2. हृदयरोगापासून दूर ठेवते. 3. साखर नियंत्रणात आणण्यास फायदेशीर ठरते. 4. वजन कमी करण्यास मदत मिळते. 5. गरोदर महिलांनाही फायदेशीर अशी असते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये रिकाम्या पोटी जिऱ्याचे पाणी पिण्याचे फायदे. 1. पचनसंस्था सुधारते. 2. मेटॅबॉलिझम वाढवते. 3. त्वचा चमकदार आणि केस मजबूत बनवते. 4. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करते. 5. हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते.
आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये मूग डाळ खाण्याचे फायदे. 1. बद्धकोष्ठता, गॅस आणि इतर पचन समस्या दूर करते. 2. कोलेस्ट्रॉल पातळी कमी करते. 3. दीर्घकाळ भूक नियंत्रित ठेवण्यास मदत होते. 4. शारीरिक आणि मानसिक शक्ती वाढवते. 5. रक्त शुद्ध करते आणि रक्ताभिसरण प्रणाली पूर्णपणे सुधारण्यासाठी मदत करते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून पिण्याचे फायदे. 1. पचनसंस्थेच्या समस्या कमी होतात. 2. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. 3. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. 4. त्वचा सुधारते आणि मुरुमांची समस्या कमी होते. 5. यकृत डिटॉक्स करण्यास मदत करते. आजच्या आरोग्यविषयक टिप्स. केस मजबूत करण्यासाठी काय करावे? 1. प्रथिन, व्हिटॅमिन ए, सी आणि ई आणि लोहयुक्त आहार घ्या. 2. खूप गरम पाण्याने केस धुवू नका. 3. आठवड्यातून 2 ते 3 वेळा केसांना तेल लावा. 4. तेल लावल्यानंतर डोक्याला हलक्या हाताने मसाज करा. 5. धूळ, ऊन आणि प्रदूषणापासून केसाचे संरक्षण करा. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये सफरचंद खाण्याचे फायदे. 1. पचन सुधारण्यास मदत होते. 2. बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. 3. कोलेजन उत्पादन वाढवण्यास उपयुक्त. 4. हृदयाचे कार्य सुरळीत होण्यास मदत होते. 5. भुकेवरील नियंत्रण सुधारते. 6. मूत्रपिंडाचे कार्य सुधारते. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये नवलकोल खाण्याचे फायदे. 1. पचनक्रिया सुधारते. 2. रोगप्रतिकार शक्ती मजबूत करते. 3. त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवते. 4. हृदयविकाराचा धोका कमी होतो. 5. संधिवात आणि दाहक अशा समस्यापासून आराम मिळतो. आजच्या आरोग्यविषयक टिप्समध्ये हिरव्या वांग्याचे फायदे. 1. रक्तदाब नियंत्रित करते. 2. वजन कमी करण्यास मदत होते. 3. बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते. 4. रक्ताची कमतरता दूर करते. 5. नैराश्य कमी होते. माझा हा आरोग्यविषयक हेल्थ टिप्स, डेली हेल्थ tips हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.